मराठी अभिरुचीवर चार दशकांपेक्षा अधिक काळ प्रभाव टाकणारे, सरस्वतीच्या मंदिरातील दैदिप्यमान रत्न असा ज्यांचा गौरव केला जातो असे कवी, समीक्षक, कथाकार, नाटककार, श्रेष्ठ प्रतिभावंत वि. वा. शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांची आज जयंती. त्यांच्या प्रतिभेला अभिवादन करण्यासाठी दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. शिरवाडकरांचा जन्म नाशिक येथे झाला. त्यांचे मूळ नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर. त्यांच्या काकाने त्यांना दत्तक घेतले म्हणून त्यांचे नाव विष्णू वामन शिरवाडकर असे बदलले गेले. त्यांना सहा भाऊ आणि सर्वात धाकटी कुसुम नावाची एक बहीण होती. लाडकी बहीण कुसुमचे अग्रज म्हणजे मोठे भाऊ म्हणून कुसुमाग्रज या टोपण नावाने त्यांनी लिखाणास सुरुवात केली व हीच त्यांची ओळख बनली. बी एची पदवी मिळाल्यानंतर काही काळ त्यांनी चित्रपट व्यवसायात पटकथा लिहिणे, छोट्या भूमिका करणे अशी कामे केली. त्यानंतर स्वराज्य, धनुर्धारी, प्रभात नियतकालिकांचे संपादक म्हणून काम केले. वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी त्यांनी आपला पहिला कविता संग्रह जीवन लहरी प्रकाशित केला. कुसुमाग्रजांच्या कविता तरुणांना प्रेरणा देतात. त्यांनी स्वातंत्र्य, न्याय, वंचित या विषयावर लेखन केले. पत्रकारितेच्या कामासाठी एकदा मुंबईत आले असता मुंबई मराठी साहित्य संघाचे डॉक्टर भालेराव त्यांना भेटले. चित्रपटाच्या गदारोळात मराठी रंगभूमी संपुष्टात येऊ नये यासाठी झटणाऱ्या भालेरावांनी कुसुमाग्रजांना नाटक लिहिण्यास प्रवृत्त केले आणि फक्त कविता करणारे शिरवाडकर बघता बघता प्रसिद्ध नाटककार झाले. अत्यंत भावूक व नाजूक विषय हाताळणारे नाटक नटसम्राट ही त्यांची सर्वोत्कृष्ट कलाकृती मानली जाते. वि स खांडेकरांच्या नंतर ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे कुसुमाग्रज हे दुसरे साहित्यिक. कुसुमाग्रजांना ज्ञानपीठ, पद्मभूषण, साहित्य अकादमी यासह अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. आपल्या साहित्याविषयी कुसुमाग्रज अतिशय अभिमानाने व आत्मविश्वासाने म्हणतात, विजयासाठी कविता माझी कधीच नव्हती, विजयासाठी कविता माझी कधीच नव्हती, म्हणून नव्हती भीती तिजला पराजयाची. जन्मासाठी हटून केव्हा नव्हती बसली, म्हणून नाही खंत ही तिजला मरावयाची. दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव साली हा साहित्य सूर्य मावळला. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला. नव्या पिढीने मराठीचा अभिमान बाळगला पाहिजे. फक्त एक दिवस नाही तर रोजच तिचा सन्मान केला पाहिजे. तीच खरी या थोर व्यक्तीस दिलेली आदरांजली ठरेल. जाता जाता अभिमानाने एवढेच म्हणावेसे वाटते, माझा शब्द, माझे विचार, माझा श्वास, माझी स्फूर्ती, माझ्या रक्तात मराठी, माझी माय मराठी, माझी माय मराठी. धन्यवाद.